सौरभचा ऑफिसचा पहिला दिवस होता. सौरभने जसा ऑफिसमध्ये प्रवेश केला तशा ऑफिसमध्ये काम करणाऱ्या अनेक सुंदर मुली त्याच्याकडे पाहू लागल्या. अनेक मुलींच्या नजरा सौरभवर खिळल्या होत्या. सौरभ त्या क्षणाचा मनसोक्त आनंद घेत तो आत्मविश्वासाने पावले टाकत पुढे जात होता. सुरुवातीपासूनच सौरभला अशा प्रकारे केंद्रस्थानी राहणे आवडत असायचे. जन्मापासूनच तो एक अतिशय गोरा आणि सुंदर लहान मुलगा होता. जसजसा तो मोठा होत गेला तस तसे त्याचे रूप अधिकच सुंदर होत गेले. तो कॉलेजला पोहोचेपर्यंत त्याची पिळदार शरीरयष्टी, कुरळे केस आणि निळे डोळे पाहून मुली त्याच्या मागे पुढे करू लागल्या होत्या. पण तो कोणत्याच मुलीला भाव देत नव्हता. त्याच्या वडिलांनी त्याला नेहमी समजावले होते की फक्त दिसायला सुंदर असण्याचा काही उपयोग नाही. माणसाला आयुष्यात काहीतरी मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात आणि चांगले शिक्षण घेऊन त्यातून सुद्धा काहीतरी बनायचे असते. मात्र यासोबतच वागणूकही योग्य असायला हवी असे त्याची आई त्याला समजावून सांगायची. पण हळूहळू सौरभमध्ये आपण प्रत्येक क्षेत्रात अव्वल आहोत असा अहंकार वाढू लागला. तो अभ्यासात हुशार होताच, यासोबतच तो कुठेही गेला तरी त्याची पहिली छापही लोकांवर अप्रतिम अशी पडत होती. कारण तो दिसायला अतिशय देखणा आणि हुशार होता. सगळंच अप्रतिम होतं. त्याला जे काही साध्य करायचं होतं ते त्याने साध्य केलं होतं. पण हळूहळू त्याच्यामध्ये अहंकार खूपच वाढला होता. तो आपल्या मागे पुढे करणाऱ्या कितीतरी मुलींना कोणत्याही प्रकारे भाव न देता पुढे आला होता. परंतु आता त्याला सुद्धा एका जीवनसाथीची गरज वाटू लागली होती आणि त्याच्या घरातील लोक सुद्धा त्याच्यावर लग्न करण्यासाठी दबाव टाकत होते. तेव्हा सौरभने आपल्या घरातील लोकांना स्पष्ट सांगितले होते की मला अशी तशी मुलगी नको, मला माझ्या तोडीस तोड देणारी जीवनसाथी हवी आहे, जी मला माझ्या बरोबरीची वाटेल, तिचे चांगले शिक्षण झालेले असावे आणि ती दिसायला सुद्धा खूप सुंदर असावी. शेवटी मुली शोधल्यानंतर संस्कृतीला पसंत करण्यात आली होती. संस्कृतीचा फोटो पाहिल्याबरोबर सौरभच्या मनामध्ये खळबळ उडाली. पण प्रत्यक्षात सौरभ उद्धटपणे म्हणाला, ती फक्त दिसायला चांगली आहे की ती सुशिक्षितही आहे? तेव्हा सौरभची आई संस्कृतीची स्तुती करू लागली आणि म्हणाली, अरे बाळा, ती एका खूप मोठ्या सरकारी कंपनीमध्ये काम करते. त्याचबरोबर ती जेवण सुद्धा खूप चांगल्या प्रकारे बनवते आणि तिला घर सजवण्याची सुद्धा खूप हौस आहे. संस्कृतीविषयी आपल्या आईच्या तोंडून अशी स्तुती ऐकल्याबरोबर सौरभच्या मनात लाडू फुटू लागले होते. तरी सुद्धा तो आपल्या आईला उलट प्रश्न करत म्हणाला, आई, लगेच तुला त्या मुलीविषयी एवढे कसे माहीत झाले? तेव्हा त्याची आई म्हणाली, संस्कृती माझ्या मैत्रिणीच्या नंदेची मुलगी आहे. मी तर दोन वेळा तिला भेटली सुद्धा आहे. जेव्हा माझ्या मैत्रिणीने तिच्या लग्नाचा विषय काढला तेव्हा सर्वात अगोदर मला तुझी आठवण आली बाळा. तू एकदा तिला भेटून तर घे, मग बघूया तुला ती आवडली तर पुढचं बोलणं करता येईल.
सौरभला तर लगेचच तिला भेटण्याची इच्छा झाली होती. तरीही तो आपल्या आईला म्हणाला, ठीक आहे आई, तू बोलतेस तर एकदा भेटून घेतो, पण तू पहिल्याच भेटीत लग्नाविषयी बोलू नकोस. तेव्हा सौरभची आई खुश झाली आणि म्हणाली, नाही बोलणार बाळा, जोपर्यंत तू त्याच मुलीला पसंत करत नाहीस आणि तुझी पसंती आम्हाला सांगत नाहीस तोपर्यंत आम्ही पुढची बोलणी करणार नाही. जेव्हा पहिल्यांदा सौरभ संस्कृतीला भेटला तेव्हा तो तिच्याकडे पाहतच राहिला. तिचे मधुर बोलणे आणि जीवनाकडे पाहण्याचा तिचा दृष्टिकोन जाणून घेतल्यानंतर सौरभ खूपच प्र-, प्रभावित झाला होता. संस्कृती खुल्या मनाची मुलगी होती. आयुष्य आनंदाने कसे जगायचे हे तिला माहीत होते. सौरभने पहिल्या भेटीतच तिच्यासोबत आपल्या भावी आयुष्याची स्वप्न बघायला सुरुवात केली होती. पण संस्कृतीने विचार करायला थोडा वेळ मागितला होता. सौरभला हे ऐकून थोडा धक्काच बसला, कारण त्याला वाटत होते की कोणतीही मुलगी आपल्याला पाहता क्षणी आपला स्वीकार करून आपल्याबरोबर लग्न करण्यास तयार होईल. पण संस्कृतीने विचार करायला थोडा वेळ मागितला. तेव्हा स-, तेव्हा सौरभचा अहंकार दुखावला गेला. शेवटी एक आठवड्यानंतर उत्तर आले होते. संस्कृतीच्या घरच्या लोकांनी लग्नासाठी होकार दिला होता. तेव्हा सौरभ सुद्धा मागच्या गोष्टी विसरून पुढच्या आयुष्याचा विचार करू लागला होता. त्यानंतर सर्व काही खूप लवकर झाले. लवकरच दोघांचा साखरपुडा झाला. साखरपुडा झाल्यानंतर ब्राह्मण म्हणाले की सहा महिन्यानंतर लग्नासाठी चांगला मुहूर्त आहे. परंतु सौरभने हट्ट करत पंधरा दिवसानंतरचा मुहूर्त काढायला सांगितला. तेव्हा त्याच्या घरातील लोक सुद्धा त्याच्या या निर्णयाने हैराण झाले होते, कारण जो मुलगा लग्नासाठी तयार होत नव्हता तोच मुलगा आता लग्नासाठी एवढा उतावीळ का झाला आहे? परंतु मुलाच्या आनंदासाठी खूप कमी दिवस असताना सुद्धा जोरदार लग्नाची तयारी करण्यात आली आणि मोठ्या धूमधडाक्यात त्या दोघांचं लग्न करून देण्यात आले. लग्नानंतर हनीमूनसाठी दोघेही सिंगापूरला गेले होते. लग्नानंतर सौरभचा आत्मविश्वास खूप वाढला होता. सोबत एवढी सुंदर बायको असल्यावर कोणालाही असंच वाटेल की आपले नशीब खूप चांगले आहे. तर दुसऱ्या बाजूला संस्कृती सुद्धा एवढा हँडसम आणि स्मार्ट नवरा मिळाल्याच्या आनंदाने खूप खुश होती. त्यामुळे तिच्या चेहऱ्याचा रंग अजूनच गुलाबी झाला होता. ते दोघेही नवरा बायको कुठेही गेले तरी सर्व लोक त्यांच्याकडे पाहून म्हणत की अगदी परफेक्ट जोडी आहे. लोकांचे असे बोलणे जेव्हा सौरभच्या कानावर पडत होते तेव्हा त्याचा अहंकार अजूनच वाढत चालला होता. त्यामुळे त्याला असे वाटत होते की माझ्या एवढा सुखी माणूस या जगात कोणीही नाही, कारण तो स्वतः हँडसम आणि स्मार्ट होता आणि आता त्याला जी जीवनसाथी मिळाली होती ती सुद्धा त्याच्याच तोडीची होती. हळूहळू दिवस असेच आनंदात निघून जात होते. अशातच एक दिवस आनंदाची बातमी मिळाली की सौरभचं प्रमोशन झालं आहे आणि त्याची बदली संस्कृतीच्या माहेरच्या शहरात म्हणजेच नागपूरला झाली आहे. संस्कृती लग्ना अगोदर तिथेच नोकरी करत होती, त्यामुळे तिची सुद्धा बदली सहजरित्या नागपूरमध्ये झाली.
संस्कृती आपल्या आईबाबांची एकुलती एक मुलगी होती. आता एकाच शहरामध्ये नोकरी आणि माहेर असल्या कारणाने ती नेहमी आपल्या आईबाबांना भेटण्यासाठी जात होती. यावर सौरभचाही आक्षेप नव्हता. उलट सौरभही सासरच्या मंडळींना भेटत राहिला. यापुढे सासरची सर्व संपत्ती आपल्याला सांभाळावी लागेल असा विचारही त्याच्या मनात होता. म्हणून तोही पूर्ण अधिकाराच्या भावनेने ते घर आपलेच मानू लागला होता. एके दिवशी दोघेही ऑफिसमधून घरी आले. स्वयंपाक याने स्वय तयार केलेले जेवण जेवून झाल्यावर दोघेही बेडरूममध्ये होते. सौरभने संस्कृतीला प्रेमाने आपल्या मिठीत घेतलं आणि म्हणाला, आता आपल्या लग्नाला पाच वर्ष झाली आहेत. तुझ्या आई वडिलांनीही मला वारंवार सांगितलं आहे की तुम्ही दोघे आम्हाला आजी आजोबा होण्याचा आनंद कधी देणार. त्यावर संस्कृती हसून म्हणाली की तुझे आई वडील पण मला सारखे सांगत असतात की आम्हाला आजी आजोबा व्हायचं आहे. आता मलाही आई व्हायचं आहे. म्हणूनच तर मागच्या आठवड्यात आपण आपल्या दोघांच्या सर्व तपासण्या करून घेतल्या आहेत. त्याचे रिपोर्ट येणे बाकी आहेत, पण रिपोर्टमध्ये सर्व काही ठीक असावे. तेव्हा सौरभ तिच्या डोळ्यामध्ये पाहत म्हणाला, सर्व ठीक असेल प्रिये, फक्त मला अजून तुला थोडे प्रेम देण्याची गरज आहे. तेव्हा संस्कृती हलकेसे हसत लाजतच म्हणाली, अच्छा. तेव्हा सौरभ सुद्धा गालातल्या गालात हसला आणि त्याने तिला अजूनच आपल्या जवळ घेतली. तेव्हा संस्कृतीने सुद्धा जणू काही आपल्या डोळ्यांनी सौरभला सहमती दिली होती. तेव्हा सौरभचा उत्साह अजूनच वाढला होता. त्याच्याही मनात बाप होण्याची इच्छा जागृत झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी संस्कृती आळस देत उठली आणि तिने दीर्घ श्वास घेतला. शेजारी झोपलेल्या सौरभच्या प्रेमात ती पडली होती. हा विचार करून तिला लाज वाटली की आता काही दिवसातच तीही आई होणार आहे आणि सौरभ बाप होणार आहे. त्यावेळी ती गोड स्वप्नात हरवली होती. पण अचानक तिच्या फोनची रिंग वाजली. तिने फोन उचलला तेव्हा तो तिच्या हातातून निसटला आणि खाली पडला. कुठल्या तरी हॉस्पिटलमधून फोन आला होता. तिच्या आईबाबांचा अपघात झाला होता. घाबरलेल्या अवस्थेत ती सौरभला हलवून म्हणाली, उठ लवकर, आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. सौरभ लगेचच उठून बसला. तेव्हा रडतच संस्कृतीने सौरभला सर्व काही सांगितले. तेव्हा सौरभही घाबरला आणि गाडीची चावी घेऊन लगेच हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी घराबाहेर पडला. तेव्हा संस्कृती सुद्धा लगेचच त्याच्यासोबत घराबाहेर पडली. परंतु हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर समजले की सर्व काही संपले आहे. संस्कृतीचे आई बाबा आता या जगात राहिले नव्हते. ते लोक सकाळीच कारमधून मार्केटमध्ये जात होते. तेव्हा अचानक समोरून येणाऱ्या ट्रकने त्यांच्या कारला जोरात धडक दिली आणि त्या अपघातामध्ये त्या दोघांनाही त्यांचा जीव गमवावा लागला होता. एवढा मोठा धक्का बसल्यानंतर संस्कृती स्वतःला सांभाळू शकत नव्हती. परंतु सौरभ मोठ्या मुश्किलीने तिला सांभाळण्याचा प्रयत्न करत होता. जे व्हायचे होते ते घडून गेले होते. पण अचानकपणे सौरभ आता खूप श्रीमंत झाला होता. कारण आता त्याच्या सासू सासऱ्यांचे मोठं घर, त्यांची सर्व प्रॉपर्टी सौरभची झाली होती. पण संस्कृतीला तिचं भान हरपल्यासारखे वाटत होते.
तिने ऑफिसला जाणेही बंद केले होते. दिवसभर ती घरात बसून रडत असायची. सौरभ तिला खूप समजवायचा तेव्हा कुठे ती थोडे जेवत असायची. हळूहळू या गोष्टीला दोन महिने झाले होते. मात्र संस्कृतीच्या वागण्यामध्ये कोणतीही सुधारणा झाली नाही. एक दिवस रात्री सौरभ घरी आला. रात्रीचं जेवण करून जेव्हा तो बेडरूममध्ये आला तेव्हा त्याला दिसले की संस्कृती बेडच्या एका बाजूला शून्यात नजर घातल्यासारखी एक टक पाहत आहे. तिला अशी पाहून सौरभ चिडला आणि तिच्या जवळ आला आणि तिच्या खांद्याला हात लावून म्हणाला, ऐक, किती दिवस तू अशीच राहणार आहेस? तुला या अवस्थेत पाहून मला खूप वाईट वाटते. तेव्हा संस्कृती त्याच्या खांद्यावर डोके ठेवत रडत म्हणाली, सौरभ, आई बाबा गेले त्यामुळे माझे कोणत्याच गोष्टीत मध्ये मन लागत नाही आहे. तेव्हा सौरभ म्हणू लागला, जे जाणार होते ते निघून गेले आहेत, पण आपल्याला तर जगावेच लागेल ना. त्या लोकांची शेवटची इच्छा होती की आपण सुद्धा आई बाबा बनावे, त्यामुळे आपल्याला त्यांच्या इच्छेचा मान राखायला हवा. एवढं बोलून तो तिला आपल्या जवळ घेऊ लागला. तेव्हा संस्कृती त्याला दूर करत म्हणाली, सौरभ आता नको, आता मी दुःखात आहे, मला काहीच चांगले वाटत नाही आहे. तेव्हा सौरभला खूपच राग आला आणि तो रागातच म्हणाला, मी दोन महिन्यापासून तुझं नाटक पाहत आहे. मी दोन महिने वाट पाहिली, बरोबर ना? परंतु आता माझ्याकडून जास्त वेळ थांबणे शक्य नाही. माझ्या आयुष्यामध्ये मी एवढा वेळ कोणासाठी थांबू शकत नाही. मला सुद्धा आनंदी राहण्याचा अधिकार आहे. माझं लग्न झालं आहे, परंतु तू तर मला तरसवत आहेस आणि अजून किती दिवस तू असेच तुझ्या आईबाबांचं दुःख धरून बसणार आहेस? मी असा ब्रह्मचारी बनून नाही राहू शकत. मला बाप बनण्याचं सुख हवं आहे. तेव्हा संस्कृती थोडा वेळ शांतपणे उभी राहिली आणि म्हणाली, तुला एवढी कसली घाई आहे? तेव्हा सौरभ म्हणाला, आयुष्याचा काय भरोसा, कधी काय होईल, मला अजून वाट पाहायची नाही. जर तू माझी गोष्ट मान्य केली नाहीस तर मी दुसरं लग्न करेन. मी दुसऱ्या कोणाला तरी माझ्या बेडरूममध्ये घेऊन येईन, तेव्हा तुला समजेल. सौरभच्या तोंडून असे वाक्य ऐकल्याबरोबर संस्कृतीच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. ती हैराण होत म्हणाली, मी इथे एवढं मोठं दुःख सहन करत आहे आणि तुम्हाला मात्र वासना पूर्ण करायची आहे. तेव्हा सौरभ रागातच म्हणाला, तू माझ्या प्रेमाला वासनेचं नाव दिलंस, आता तर मी तुझी लायकी तुला दाखवणारच. एवढं बोलून तो रागातच बेडरूम मधून बाहेर निघून गेला. त्याला आता सुद्धा आशा होती की त्याची बायको त्याला थांबवेल आणि त्याचे बोलणे मान्य करेल, परंतु संस्कृतीने असे काहीच केले नाही. तिला सुद्धा खूप राग आला होता की अशा कठीण प्रसंगी हा मला अशी धमकी देऊ शकतो, याचा अर्थ आमचं नातं फक्त ह्याची गरज पूर्ण करण्यासाठीच आहे का, म्हणून तो मला दुसरी बाई आणण्याची धमकी देत आहे. हळूहळू असेच अजून दोन महिने निघून गेले. एक दिवशी संध्याकाळी सौरभ घरी आला तेव्हा त्याच्यासोबत एक सुंदर मुलगी सुद्धा होती. तिला पाहता संस्कृतीला खूप राग आला. तेवढ्यातच सौरभ म्हणाला, तुला जेवढं दुःख धरायचं आहे तेवढं दुःख धर, पण बाहेर सोफ्यावर बसून धर. आता माझ्या बेडरूम मध्येही असेल.
लवकरच मी हिच्यासोबत लग्न करणार आहे. संस्कृती एका जागी उभी होती. तिच्या डोळ्यात आता पाणी आले होते. सौरभ पुढे म्हणाला, तसेही आपल्या लग्नाला पाच वर्ष झाली आहेत, परंतु अजूनपर्यंत तू आई बनू शकली नाहीस. कितीतरी लोकांनी मला या अगोदरच सांगितले होते की तू दुसरं लग्न कर, परंतु मी आपल्या प्रेमापोटी कोणाच्याही बोलण्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. परंतु आता मला सुद्धा बाप बनायचं आहे, म्हणून तू माझ्या आयुष्यातून निघून जा. जेव्हा संस्कृती म्हणाली, काय गॅरंटी आहे की ही सुद्धा तुमच्या बाळाची आई बनेल? तेव्हा सौरभ निर्लज्जपणे हसत म्हणाला, कारण ही प्रेग्नंट आहे. यावेळेला मी सर्व गोष्टी पाहूनच पाऊल पुढे टाकलं आहे. सौरभच्या अशा बोलण्यावर संस्कृती हसू लागली. तिच्या अशा अचानकपणे हसण्याने सौरभचा चेहरा उतरला होता. त्याच्या चेहऱ्यावरचे रंगच उडून गेले होते. तरी सुद्धा आपल्या चेहऱ्यावर खोटे हसे आणत तो म्हणाला, तू वेडी झाली आहेस का? तेव्हा संस्कृती कडक आवाजात म्हणाली, खूपच विचार करून पाऊल टाकले होतेत ना तुम्ही मिस्टर सौरभ, आणि ही प्रेग्नंट सुद्धा झाली आहे, बरोबर ना? अभिनंदन सौरभ, तू बाप होणार आहेस. पण तू अशाच प्रकारे बाप बनू शकतोस, कारण कदाचित तुला माहित नसेल सत्य काय आहे. तेव्हा सौरभ गोंधळलेल्या अवस्थेत म्हणाला, कोणते सत्य? कोणत्या सत्याविषयी तू बोलत आहेस? तेव्हा अगदी शांतपणे संस्कृती म्हणाली, तुम्हाला आठवते का, आईबाबांचा अपघात होण्या अगोदर एक आठवड्याआधी आपण आपल्या दोघांच्या सर्व तपासण्या करून घेतल्या होत्या. त्या तपासण्यांचे सर्व रिपोर्ट आले आहेत, पण तुम्ही तर ते सर्व रिपोर्ट पाहणे विसरूनच गेलात. परंतु ते सर्व रिपोर्ट मी वाचले आहेत. त्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे की माझ्यामध्ये कोणतीही कमी नाही आहे. कमी जर कोणामध्ये असेल तर ती तुमच्यामध्ये आहे. त्यामध्ये असे स्पष्टपणे लिहिलं आहे. खरं तर ही गोष्ट तुम्हाला सांगून मला तुमचं मन दुखवायचं नव्हतं, म्हणून मी ती गोष्ट तुम्हाला अजूनपर्यंत सांगितली नाही. पण नाही सांगितले ते एका अर्थाने बरेच झाले. त्यामुळे तुमचं खरं रूप माझ्यासमोर आले, नाहीतर तुमचं हे खरं रूप कधीच माझ्यासमोर आले नसते. आजपासून मिस्टर सौरभ तुम्ही स्वतंत्र आहात. तुमचं नवीन आयुष्य, नवीन बायको आणि नवीन बाळ तुमचे तुमच्याकडेच राहू द्या. माझे आता इथे काहीच काम नाही. मी आता माझ्या घरी जात आहे. आता यापुढे माझे वकीलच तुमच्याबरोबर बोलतील. संस्कृतीचे असे बोलणे ऐकल्यावर सौरभ डोक्यावर हात ठेवून जागीच बसला. त्याने स्वप्नात सुद्धा असा विचार केला नव्हता की आयुष्याचे रंग असे क्षणार्धात बदलतील. तो पूर्णपणे देखणा आणि हुशार असल्याचा त्याला स्वतःचा अभिमान होता. त्याच्या आयुष्यात पैशाची कमतरता नाही, पण आज अचानकपणे त्याचं आयुष्य निस्तेज झालं आहे. त्याच्या डोळ्यासमोर संस्कृती तिची बॅग भरून तिथून निघून गेली. संस्कृती त्याच्यापासून दूर झाल्यामुळे तिच्या आईबाबांची संपत्ती सुद्धा त्याच्या हातातून निघून गेली होती आणि त्याची प्रेयसी सुद्धा माहित नाही कोणाचं बाळ सौरभच्या माती मारत होती. त्यामुळे ती सुद्धा एका कोपऱ्यात शांतपणे उभी होती.
पण थोड्याच वेळात ती सुद्धा गपचूप तिथून निघून गेली, कारण सौरभ आता तिच्याकडे पाहत सुद्धा नव्हता. तसं तर तिचं पितळ उघड पडलं होतं, कारण ज्या बाळाला सौरभचं आहे असं सांगून ती त्याच्या आयुष्यात जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत होती, ते बाळ तर सौरभचं नव्हतंच. सौरभचा संसार आता उद्ध्वस्त झाला होता. हळूहळू हीच गोष्ट त्याच्या घरच्यांना आणि सर्व नातेवाईकांना समजली. त्यामुळे सौरभ आता कोणाच्याही नजरेस नजर देण्याच्या लायक राहिला नव्हता. त्याला वाटले होते की आपल्या बायकोचा विश्वासघात करून तिला चांगलीच अद्दल घडवूया, परंतु असे करण्याची त्याला खूपच मोठी शिक्षा मिळाली होती. त्यामुळे अहंकार करून वाईट काळात मुद्दाम कुणालाही दुःखाचे अश्रू देऊ नयेत, हा जीवनाचा एक खूप मोठा धडा आहे. नाहीतर तेच दुःख दुप्पट होऊन आपल्याच आयुष्यात परत येतात. याचीच प्रचिती आज सौरभला आली होती. त्यानंतर सौरभने संस्कृतीला पुन्हा आपल्या आयुष्यात येण्यासाठी खूप विनवण्या केल्या, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये संस्कृती आता त्याच्या आयुष्यात परत येण्यास तयार नव्हती. त्यामुळे शेवटी मजबुरीने सौरभला घटस्फोटाच्या पेपरवर सही करावीच लागली. संस्कृती आता सौरभला घटस्फोट देऊन आपल्या आईबाबांच्या घरात आरामात आहे. सोबतच ती एका अनाथाश्रमाला जोडून समाज उपयोगी कार्यामध्ये जोडली गेली आहे. त्यामुळे तिच्या आयुष्यातील कमीपणा सुद्धा दूर झाला आहे आणि तिचा वेळ सुद्धा खूप चांगल्या प्रकारे जात आहे. भले तिचा नवरा तिच्यासोबत नाही तरी तिच्या मनाला एक प्रकारची शांती मिळाली आहे की तिने कोणाबरोबरही चुकीचं केलेलं नाही आणि ज्याने तिच्यासोबत चुकीचं करण्याचा प्रयत्न केला त्याच्यासोबत ती आता नाही. इकडे सौरभ मात्र दिवस रात्र पश्चातापाच्या अग्नीमध्ये होरपळत आपले जीवन जगत आहे. त्याचे सौंदर्य आणि तारुण्य दुःखाच्या आणि नैराश्याच्या ओझ्याखाली क्षीण झालं आहे. नातेवाईकांनीही त्याची फारशी पर्वा केली नाही. त्याच्या आईवडिलांनाही त्याची खूप लाज वाटू लागली, कारण संपूर्ण कुटुंबातील कोणीही असे वाईट कृत्य केले नव्हते. कारण घरात लग्नाची बायको असताना सुद्धा तो कुठल्या तरी प्रेमिकेला घरापर्यंत घेऊन आला होता. सौरभला त्याच्या अहंकाराची शिक्षा आता एकदा नाही तर आयुष्यभरासाठी भेटली होती. तर मित्रांनो, सौरभला त्याच्या कृत्याची शिक्षा मिळाली हे योग्य झाले का? याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.